नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर गुजरातच्या काठेवाडी शेळी आपल्या महाराष्ट्रात विक्री विक्रीला आहे मित्रांनो. गावाचा पत्ता आहे चिंचपूर बुद्रुक, तालुका परडा, जिल्हा धाराशिव. शेळी मालकांचं नाव आहे मित्रांनो सिद्धू कासारे, शिवाजी आप्पा कासारे. तर टॉप क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला पाहायला भेटतील मित्रांनो त्यांच्याकडं. या आता सध्या गाभण आहेत. या शेळ्या दीड दोन लिटर एका टायमाला देणाऱ्या शेळ्या आहे मित्रांनो. टॉप क्वालिटी तुम्हाला त्यांच्याकडं शेळी पाहायला भेटेल.
ए इकडे हाण की बाबी तिला.
गॅरंटीच्या शेळी असतात मित्रांनो त्यांच्याकडं. या सर्व शेळ्या आपल्याला
हम्म.
गुजरातकडं पाहायला भेटतात, पण सध्या त्या गुजरातला जाऊन तिथं खरेदी करून त्या सध्या आणताय मित्रांनो. जर तुम्हाला शेळी घ्यायची असेल काठेवाडी शेळी, तर सिद्धू कासारे आणि शिवाजी आप्पा कासारे यांच्याशी संपर्क करा. त्यांच्याकडं तुम्हाला गॅरंटीच्या चोवीस तास शेळी अवेलेबल आहे मित्रांनो.
दोनच मिनिटात झालाय.
त्यांच्याकडं कधी तुम्ही त्यांना कॉल करा, तुम्हाला ते शेळी अवेलेबल करून देतील.
खाऊ द्या बुसकट, खाऊ द्या.
बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे शेळींची. मोठ्या मापाच्या शेळी आहे मित्रांनो. या सर्व शेळ्या मित्रांनो पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या अशा वेताच्या शेळ्या आहे. क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. सध्या ते आता गाभण आहे. या शेळ्या जनल्यावर मित्रांनो एखाद्या गावरान गाईसारखं दूध देतात मित्रांनो. ते दीड लिटर, दीड लिटर, दोन लिटर अशा दुधाच्या शेळ्या या. तर नक्की त्यांच्याशी संपर्क करा. क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही, एक नंबरची क्वालिटी आहे. आणि या गुजरातच्या मित्रांनो शेतकऱ्यांजवळच्या शेळ्या असतात. तिथून त्यांनी गुजरातमध्ये जाऊन खेड्यापाड्यावर जाऊन फिरून त्यांनी या शेळ्या खरेदी केलेल्या असतात. आणि सहसा दुधाची शेळी भेटते मित्रांनो, तर काही वेळेस आपल्याला गाभण शेळी भेटत नाही. तर त्यांच्याकडं आता गाभण शेळी विक्रीला आहे. सिद्धू कासारे आणि शिवाजी आप्पा कासारे यांच्याशी तुम्ही नक्की संपर्क करा. टॉप क्वालिटीच्या शेळ्या पाहायला भेटेल त्यांच्याकडं. बाराही महिने त्यांच्याकडं शेळी अवेलेबल असते मित्रांनो. सर्व या मोठ्या मापाच्या शेळ्या आहे. किमती वगैरे त्यांनी आता व्हिडिओमध्ये सांगितलेली नाही मित्रांनो, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून घ्या. शिवाजी आप्पांचा पण तुम्हाला नंबर दिलेला आहे आणि सिद्धू कासारेचा पण तुम्हाला नंबर दिलेला आहे. दोघांचा नंबर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तर त्यांच्याशी संपर्क करून घ्या.
आणि आपलं चॅनलचं नाव सांगा मित्रांनो, त्यांना तुमचा व्यवहार शंभर टक्के घडेल.
काय ना हम्म. बारा
तर क्वालिटीबद्दल तुम्हाला काहीच शंका येणार नाही मित्रांनो. जबरदस्त क्वालिटी, टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळी आहे, ओरिजिनल काठेवाडी मित्रांनो, शंभर टक्के. तर जर काही शेळ्या ऑलरेडी बुक झालेल्या आहे मित्रांनो, जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर लवकरात लवकर ऑनलाईन पेमेंट करून या शेळ्या तुम्ही बुक करू शकतात किंवा तिथं त्यांचा ग जवळपासचे राहिले मित्रांनो तर त्यांच्या गावाला तुम्ही जाऊ शकता.
चार.
गाव चिंचपूर बुद्रुक, तालुका परडा, जिल्हा धाराशिव, उस्मानाबाद.
जाऊ द्या घरी, जाऊ द्या आता, जाऊ द्या घरी.